यंदा नाशिकमध्ये बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला रंगणा मॅरेथॉन नाशिक मराठा विद्याप्रसारक समाजातर्फे आयोजित नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा असून बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला नाशिकमध्ये शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते धावण मार्ग मोजमाप, रूट मेजरमेंट व विधिवत पूजनानं या स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष हेमंत पांडे, मविप्रचे उपाध्यक्ष विश्वास मोरे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, रमेश पिंगळे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, ॲडव्होकेट संदीप गुळवे, संस्थेचे शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor D D Lokhande, doctor Nitin Jadhav, प्राध्यापक कैलास शिंदे, मविप्र वैद्यकीय महाविद्यालयाचे अधि- अधिष्ठाता डॉक्टर सुधीर भामरे, प्राचार्य doctor S S Kale, doctor Dilip Derle, doctor D D D P Pawar, doctor Prajakta Baste, doctor Prashant Suryavanshi, doctor Madhukar Shelar, doctor Chandrakant Borse, doctor Amrit Kaur, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, अण्णासाहेब ठाकरे, मीनाक्षी गायधनी, नेहा सोनवणे, निधी मिश्रा, उपमुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक राजेंद्र शेळके, शंकर कोतवाल व रामनाथ रायते आदींसह प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. संस्कृत शिक्षक रमेश सोनवणे यांनी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते बायसिकल व्हीलचं पूजन केलं आहे. यानंतर अशोक काळे, सुहास खर्डे, राजाराम पोटे, जगदीश डिंगे, केशव खताळे व समितीनं पुढील धावण मार्ग मोजमाप प्रक्रिया पार पडणार आहे. डॉक्टर मीनाक्षी गवळी आणि अनिल उगले यांनी सूत्रसंचालन केले. मंगला शिंदे यांनी आभार मानले. त्याचबरोबर या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. त्याचबरोबर यशस्वीतेसाठी मराठा हायस्कूलच्या सर्व स- सेवक वृंदांनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
स्पर्धेच्या संदर्भात.
मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वतीनं नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन येत्या बारा जानेवारी रोजी होणार आहे. या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये सहभागी व्हावी. नाशिक शहरामधली फुल मॅरेथॉन होणारी ही एकमेव स्पर्धा आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून मराठा विद्याप्रसारक संस्थेतील सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी, त्याचप्रमाणे नाशिक शहरातीलही इतर शाळांमधले विद्यार्थी, त्याचप्रमाणे नागरिक यांनी जास्तीत जास्त संख्येने जर सहभागी झाले तर ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल. याकरता संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, शिक्षकांनी, या सगळ्यांनीच आणि कार्यकारी मंडळांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि आजच या ठिकाणी या स्पर्धांचं जे काही रूट मॅपिंग आहे त्याला सुरुवात झालेली आहे. नाशिक महानगरपालिका असेल, त्याचप्रमाणे पोलीस खातं असेल, या सगळ्यांचं सहकार्य या स्पर्धेला यापूर्वी पण लाभलेलं आहे आणि आत्ता पण लाभेल.
अशी मला अपेक्षा आहे. या स्पर्धेच्या वाटचालीस मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर संपूर्ण बर्लिन आणि जर्मनीतले लोक त्या ठिकाणी रस्त्यावरून उभे राहतात आणि सगळ्या स्पर्धकांना प्रोत्साहन देतात आणि एक पोषक असं वातावरण निर्माण करतात. तर नाशिकमध्ये पूर्ण मॅरेथॉन घेणारी फक्त N D M B P एकच संस्था आहे. बाकीच्या मॅरेथॉन सगळ्या हाफ मॅरेथॉन होतात किंवा दहा किलोमीटरला पण मॅरेथॉन म्हणतात, पण पूर्ण बेचाळीस किलोमीटरची जी मॅरेथॉन होते ती फक्त एन डी एम बी पी करते. आणि या प्रकारचं जर का आणि समाजामध्ये एन डी एम बी पीचं इतकं प्रस्थ वाढलेलं आहे की जर सगळ्या लोकांना, जर नाशिकच्या लोकांना, जनतेला जर याच्यात सहभाग करता आलं तर एक भारतामध्ये जसं बर्लिनमध्ये एक पोषक वातावरण निर्माण होतं तसं नाशिकमध्ये एक मॅरेथॉनसाठी पोषक निर्माण वातावरण निर्माण होऊन सगळे लोक रोडवरती येतील आणि या खेळाडूंना प्रोत्साहन देतील, अशी एन डी एम बी पी नक्कीच या दृष्टिकोनातनं करू शकते आणि हे मॅरेथॉन तशी तशी त्याची गुणवत्ता वाढवू शकते. आजचे हे जे काय हा महत्वाचा टप्पा आहे की ते तांत्रिकदृष्ट्या हे मॅरेथॉन व्यवस्थित होण्यासाठी हे जे काही रूट मेजरमेंट आहे हे अतिशय आवश्यक आहे.
निवासाची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था, मेडिकल टीम यांचं पण मोठं काम असतं. त्याच्यामध्ये कोणाला काही अडचण येऊ नये याकरता आपली ॲम्ब्युलन्स असते, डॉक्टरांची टीम त्या ठिकाणी हजर असते. तर या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नातनं ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने यशस्वी होत असते आणि याही वर्षी ती चांगल्या पद्धतीने संपन्न होईल अशी मला खात्री वाटते. या स्पर्धेच्या पुढील वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. तर या नाशिक मवीप्र मॅरेथॉन स्पर्धेच्या रूट मेजरिंग कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे नाशिक जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे अध्यक्ष हेमंतजी पा पांडे साहेब, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे सन्माननीय संचालक, नाशिक शहराचे लांडगे वकील, नाशिक ग्रामीणचे आबासाहेब पिंगळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले चांदवडचे संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, विविध महाविद्यालयाचे प्राचार्य, केटेच्या महाविद्यालयाचे प्राचार्य काळे सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच प्राचार्य, शिक्षणाधिकारी, या उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने मराठा विद्या प्रसारक संस्थेचा हा जो काही उपक्रम आहे हा गेल्या अनेक वर्षापासून अतिशय सातत्याने आपण साजरा करतो आहोत. गेल्या कोविडच्या काळामध्ये अपवाद सोडला तर अत्यंत सलगपणे आपण ही स्पर्धा संपन्न करतो आहोत आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च जरी येत असला तरी सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये, सर्व नागरिकांमध्ये सुद्धा एक चांगलं हेल्दी असं वातावरण तयार व्हावं आणि प्रत्येकामध्ये एक स्पोर्ट स्पोर्ट कल्चर ज्याला म्हणता येईल अशा प्रकारच्या गोष्टींची जाणीव व्हावी. त्याचप्रमाणे आरोग्य आणि देशाप्रती सद्भावना या दोन्ही गोष्टींकरता आपण या ठिकाणी हा कार्यक्रम करत असतो. Run for the health and build the nation असं आपलं ब्रीद वाक्य आहे आणि त्याला अनुसरून आपण या स्पर्धा संपन्न करत असतो. रूट मॅपिंग हा या स्पर्धेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. त्याच्यामध्ये बायसिकल व्हील जे आहे त्या माध्यमातून चालत चालत सगळं रूट मॅप मॅपिंग करावं लागतं आणि ही एक अतिशय किचकट अशी प्रक्रिया आहे, परंतु ती दर स्पर्धेच्या दरम्यान ती करावीच लागते आणि त्या दृष्टीने आज आपण या ठिकाणी रूट मॅपिंगचं शुभारंभ करत आहोत. या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो. आता आपण ही स्पर्धा या दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या महिन्यातल्या जानेवारी महिन्यातल्या दुसऱ्या रविवारी म्हणजे बारा तारीख किती बारा बारा जानेवारीला घेणार आहोत. आणि आम्ही असंही ठरवलं आहे की प्रत्येक वर्षी वर्षाच्या जानेवारी महिन्यातल्या दुसऱ्या रविवारी या स्पर्धा आपण घेणार आहोत. काही अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली तरच याच्यामध्ये बदल होईल आणि हा आपली जी काही तारीख फिक्स केल्यामुळं इतर जे काही स्पर्धा आहेत त्या स्पर्धांच्या नियोजनामध्ये सुद्धा एक सुसूत्रता येऊ शकते, बाकीच्यांना सुद्धा आपलं जे काही कॅलेंडर आहे ते ठरवता येऊ शकतं. त्यामुळं या बारा तारखेला होणाऱ्या या स्पर्धेच्या निमित्तानं आज आपण या रूट मॅपिंगला सुरुवात करत आहोत. संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष विश्वासी मोरे हे सुद्धा आता या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आणि या स्पर्धा चांगल्या पद्धतीने संपन्न होण्यासाठी पोलीस डिपार्टमेंट असेल, महानगरपालिका असेल, या सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभत असतं. त्याचप्रमाणे आपले विद्यार्थी, स्वयंसेवक, N C C, N S S चे सर्व विद्यार्थी, होरायझनचे विद्यार्थी किंवा इतर शाळांमधले विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय ताकदीने सादर करत असतात. एक अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण इथं निर्माण होतं. जानेवारी महिन्यामध्ये अतिशय चांगली थंडी या निमित्तानं असते आणि मॅरेथॉन स्पर्धेला जे काही वातावरण लागतं ते पोषक वातावरण या निमित्तानं इथं उपलब्ध असतं. त्यामुळं नाशिक मॅरेथॉन ही जी काही स्पर्धा आहे आपली मवीप्र मॅरेथॉन, ही स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे प्रत्येक वर्षी पार पडते आणि याही वर्षी ती अपवादात्मक राहणार नाही. याही वर्षी ती स्पर्धा अत्यंत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने यशस्वी होईल.
समोर सर, सर सर समोर सर, एक मिनिट, एक मिनिट. येस सर, दीपक प्रज्वल.
नववी राष्ट्रीय आणि चौदावी राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा नाशिक शहराचा प्रमुख आकर्षण असतं आणि या मॅरेथॉनचं जी सुरुवात आहे ती खरं तर या रूट मेजरमेंटच्या कार्यक्रमातून होत असते आणि एक छानसा माहोल या नाशिक शहरासाठी तयार होत असतो. आणि या वर्षीच्या मॅरेथॉनमध्ये रूट मेजरमेंटच्या या कार्यक्रमातून खऱ्या अर्थाने या मॅरेथॉनला चालना किंवा गती मिळणार आहे. यानंतरच्या काही दिवसांमध्ये रूट मेजरमेंट होणार आहे आणि या रूट मेजरमेंटमध्ये वेगवेगळ्या स्पर्धांचे वेगवेगळे टप्प्यावरतीच या बायसिकल व्हीलच्या माध्यमातून मोजमाप होणार आहे आणि अत्यंत अचूक अशा.